श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया आलू पराठ्याची रेसिपी.
त्याची रेसिपी. तर आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, लसूण आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे, इकडं धने, थोडेसे आपण बडीशोप आणि जिरे हे आपल्याला अबडधोबड कुटून घ्यायचं आहे. तर उकळीमध्ये धने, बडीशोप आणि जिरे एकदम अबडधोबड असं काही बारीक करायचं नाही आहे, कुटून घ्यायचं आहे. बडीशोप आपण थोडीच घेतलेली आहे, थोडंसं याला रगडून बारीक करून घेऊ. तर बघा ओबडधोबडच कुटून घेतलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीत. तर आता आपण लसूण, आल्याचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या तर मोठ्या मोठ्या त्याच्यामुळं मधून थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ टाकून याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे. बारीक याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता बटाटे उकडून ठेवलेले आहेत, त्याला मॅश करून घ्यायचा आहे. आलू पराठा बनवताना बटाटा एक तुम्ही खिसून घ्या किंवा मॅशरने एकदम बारीक करून घ्यायचा, म्हणजे पराठा फुटला जात नाही, एकदम पुरणाच्या पोळीसारखा मऊ लुसलुशीत होतो. तर मस्त आपण बघा आता या मॅशरने छान असं एकदम बारीक करून घेणार आहोत. अजिबात असं थोडं पण मोठं राहता कामा नाही, जेवढं तुम्ही बारीक करता तेवढं छान असा पराठा येतो. आता जे आपण कुटून घेतलेलं आहे ओबडधोबड जिरे, बडीशोप आणि धन्याचं ते टाकून घ्यायचं आणि मिरचीचा कुटलेला ठेचा टाकून घ्यायचा. नंतर एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता याला छान असं मिक्स करून घेऊ. तर मस्त एकदम बारीक झालेला आहे पुरणासारखं, त्याच्यामुळे पराठा पण छान मऊ लुसलुशीत होतो. आता पराठा बनवताना कणिक पळ छान असं मळून मी मध्ये आधीच मळून ठेवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतेच. तर मळून ठेवलं होतं, आता छान याला आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. थोडासा सैलच ठेवायचा पराठा बनवताना उंडा, कारण की जर जाड राहिला तर पराठा बिघडू शकतो किंवा जाड लाटताना पण फुटू शकतो, जड जातो. त्याच्यामुळे थोडासा ढिल्ला उंडा ठेवायचा. मस्त मऊ करून घेतलाय. तर आता वाटीसारखं आपण मोठं खोलगट वाटीसारखं करून घ्यायचं आकार, म्हणजे आपलं छान असं मधी पराठ्याचं सारण बसतं. आता दोन पद्धतीत मी करून दाखवणार आहे तुम्हाला, या पद्धतीत पण तुम्ही बनवू शकता पराठा आणि दुसरी पद्धत पण दाखवणार आहे. ही पोळी जशी आपण पुरणपोळी बनवतो त्या टाईपमध्ये सारण भरून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तोंड छान दाबून घ्यायचं म्हणजे फुटला जात नाही.
आता आपण मस्त असा लाटून घेऊ. तर बघा, लाटताना अजिबात फुटत नाही, कारण की आपण बटाटेच तितके बारीक असे रगडून घेतलेले आहेत, अजिबात ठोकर ठेवलेला नाही त्याच्यामध्ये. मस्त असं आता तुम्हाला जाड लाटायचा पातळ लाटायचा तुमच्या हिशोबाने, पण पराठा शक्यतो मध्यमच असतो, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. मस्त आता तवा आपला छान गरम झालता, पण भाजून घेऊ. तर मस्त आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तुम्हाला तूप बटर दोन्हीपैकी काही वापरायचं असलं तर वापरू शकता, पण मी तेलच लावून घेणार आहे. मस्त असं टम्म असा फुगतो बघा, बघू शकता तुम्ही, एकच नंबर कसा फुगलेला आहे आपला आलू पराठा आणि एकदम मऊ लुसलुशीत होतो. या पद्धतीत असं सारण बनवून आपलं जिरे किंवा धने किंवा बडीशोप घेतली का खूप छान चव येते त्याला. कुणी कुणी ती भाजी परततं, पण मी नाही परतली. आता आपले आपले इकडं बनवायची वेगळी पद्धत असू शकते. आता दुसरी पद्धत मी दाखवते पराठा कसा बनवायचा. तो आपल्या पुरणपोळीसारखा तर बनवला. आता छोटा उंडा घेतलेला आहे, दोन अशा छोट्या छोट्या आपल्याला पोळ्या छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या आहेत. आता त्या उंड्याची एक आणखी छोटी लाटून घेऊ. तर आता एकीवरती सारण भरायचं आणि एकीवरती झाकून दाबून घ्यायचं. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तिने तुम्ही तसा बनवू शकता. कोणत्याही पद्धतीने बनवला तरी पण सेमच होतो. काट याचे छान दाबून घ्यायचे, मस्त पूर्ण सारण भरलेलं असं काटापर्यंत पांगून घ्यायचं दाबून. मस्त आता लाटून घेऊ आपण याला पण. मस्त काटा काटाने लाटीत जायचं, म्हणजे सारण काटापर्यंत गेलं जातं. मस्त असा आलू पराठा बनवायची इच्छा झाली, झटपट नाश्त्याला मुलांच्या डब्याला बनवू शकता तुम्ही. मस्त पावसाळ्याचे दिवस चालू आहे तर गरम गरम आलू पराठा दह्यासोबत एकच नंबर लागतो. तर नक्कीच अशा साध्या आणि सोप्या पद्धतीतील रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. सगळ्या व्हिडिओ आपले मी रोज एक व्हिडिओ अपलोड करत असते. जर काही अडचण असेल तर एका दिवस स्किप होतो, नाही तर शक्यतो रोज मी व्हिडिओ टाकते. मस्त असा दुसराही आपला पराठा बाजून तयार आहे. मस्त दही घेतलेला आहे. तुम्ही टोमॅटो केचप सॉस आपल्या आपल्या आवडीनुसार खाऊ शकता. मस्त असं बघा काटोकाट छान असं सारण गेलेलं आहे पराठ्याचं. नक्कीच तुम्ही या पद्धतीने बनवा आणि कसा झाला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.